आणि आमदार महोदय स्वतः आपल्या सोबत आहेत, Abhijeet Patil. अ, तुम्ही आता या रेस्क्यू मध्ये स्वतः सहभागी अ, झालेले आहात. काय परिस्थिती आहे? किती लोक अडकलेत? किती लोकांना बाहेर काढण्यात आले?
आता <clears throat> काल रात्री आपण बघितलं, काल जसं आपल्याला बोललो तसं म्हैसगाव, अं, तांदुळवाडी, पापनास, रिधोरे, अं, लवे, कवे या गावात रात्री आम्ही सगळी रेस्क्यू टीम काम करत होती.
हा. हम्म.
रात्री शंभर ते दीडशे लोक त्या ठिकाणी बाहेर काढली. आता उंदरगाव, वाकाव, अं, खैराव, अं, केवड, अं, पलीकडे दारफळ, अं, राहुलनगर, अं, निमगाव आणि अहमदपूर अशी गावं आज त्या ठिकाणी सोळा गावं ना पाण्याने येडा मारलाय.
हा. हम्म.
आणि आत्ताची जशी आपण सांगितली, एक आमची भगिनी गरोदर आहे, तिला डिलिव्हरीसाठी लवकर आणणं आवश्यक आहे. काल एक घटना कळाली की आता ह्या पाण्यामुळं साप सगळे शिरतायत.
हा.
एक जणाला स्नेक बाईट झाला, परंतु उपचार मिळत नाही. अशा अनेक त्या ठिकाणी अडचणी, समस्या येत आहेत. आता कोल्हापूरची टीम आली आहे, पुण्याची टीम आलेली आहे. आता सहा ते सात बोटी आल्यात, परंतु हजार ते बाराशे लोक अडकलेत. तरी आपल्या माध्यमातून मी अ, पालकमंत्र्यांना बोललोय, जिल्हाधिकाऱ्यांना बोललोय, एअरलिफ्ट करणं, हेलिकॉप्टर पाठवून हे तात्काळ त्या ठिकाणी इमर्जन्सी यांना बाहेर काढणं गरजेचं आहे.
हा.
कारण आज राहुलनगर सारख्या गाव अख्खं सहाशे सहाशे लोक त्या ठिकाणी अडकलेत आणि त्यांना प्यायला पाणी नाही, कडनं हे घाण पाणी आहे, त्यामुळं पाणी नाही, खायला परिस्थिती नाही, लाईट नाही आणि अशा अवस्थेत लोक भयभीत झालेत.
हम्म. हो हो.
तर त्यांना तात्काळ, कारण सीना नदीमध्ये आता पंच्याहत्तर हजार पाणी होतं, ते अजून वाढायला लागलंय आणि आता एक लाख पंचेचाळीस हजार सकाळी साडेसहाला होतं, ते पाणी अजून पोचायचंय सहा तासांनी आणि मग ह्याचं अजून रूप बदलणार आहे आणि वरून अजून त्या ठिकाणी पाण्याचा फ्लो वाढतोय, पाऊस आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी एअरलिफ्ट करून ही हजार बाराशे लोक हलवणं तात्काळ आवश्यकता आहे.
हा. हा.
मी त्या ठिकाणी पालकमंत्र्यांना बोललोय, पालकमंत्री येतो म्हणले आणि त्याची टीम देखील आणतायत.
हा.